नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मी आहे डॉक्टर Kamalakar Raut. Ambajogai इथं शिक्षक आहे, साहित्यिक, वक्ता, संशोधक, सामाजिक कार्यकर्ता आणि प्रबोधनकार आहे. महामानवांच्या बाबत मला लिहायला बोलायला आवडतं. भारतीय संस्कृती, सर्व संत, समाजसुधारक, श्रेष्ठ व्यक्ती, राष्ट्रीय नेते यांच्याबाबत मला लिहायला बोलायला आवडतं. त्यांच्याबाबत गीतलेखन करायला आवडतं, त्यांचं चरित्र लिहायला, सादर करायला आवडतं. हे आपल्याला ठाऊक झालेलं आहे. यशवंतराव चव्हाण यांच्याबाबतचं गीत आपण अनुभवलं अनुभवलं आपण यशवंतरावांना अनुभवलं, त्यांचं उत्तुंग श्रेष्ठ कर्तृत्व आपल्याला समजू लागलेलं आहे. नव्यानं ही पिढी वाचते आहे, पण साकल्यानं आपल्याला माहीत असावं की यशवंतराव चव्हाण यांचं जीवनचरित्र हे नेमकं कसं आहे, त्यांच्या व्यक्तित्वाची घडण कशी घडलेली आहे, त्यांचं कर्तृत्व हे उभारीला कसं येत गेलेलं आहे, ते आपल्याला आज समजावून घ्यायचं आहे. आजच्या या सत्यज्ञान सत्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. यशवंतराव यांचं पूर्ण नाव यशवंतराव बळवंतराव चव्हाण. बारा मार्च एकोणीसशे तेराचा त्यांचा जन्म कराड देवराष्ट्र येथे. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी या दिवशी त्यांच्या देहानं आपलं जे कर्तृत्व आहे, त्यांचं कर्तृत्व हे त्यांचं संपलं असं म्हणता येत नाही आहे, परंतु त्यांचं देहावसान हे त्या दिवशी घडलेलं आहे. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांनी काही काळ भारताचे उपपंतप्रधान म्हणून सुद्धा काम केलं, तर काही काळ ते भारताचे संरक्षण मंत्रीसुद्धा होते. यशवंतराव बळवंतराव चव्हाण यांचा जन्म हेंद्रे पाटील मराठा समाजामध्ये बारा मार्च एकोणीसशे तेरा रोजी सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्रे या गावी झाला. त्यावेळेचा संदर्भ आहे हा. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून आपण त्यांना ओळखतो. एक मे एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी धुम्यागडावर जाऊन तिथे पांडुरंगांची मूर्ती स्थापन केली आणि राष्ट्रसंत भगवान बाबांच्या समोर धुम्यागडास भगवानगड हे नाव हे त्यांनी दिलेलं आहे. ते प्रागतिक विचारसरणीचे होते. उत्कृष्ट संसदपटू, उदारमतवादी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ख्याती होती. ते रसिक होते, साहित्यिक होते. मला तो संदर्भ आठवतोय, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली कराडला साहित्य संमेलन झालं. इंदिरा संत त्या संमेलनाच्या अध्यक्ष आहेत. संदर्भ चुकत असेल तर मला सांगा. इंदिरा संत किंवा दुर्गा भागवत होत्या आणि त्या संमेलनाला अध्यक्ष त्या आहेत. यशवंतराव चव्हाण तिथं आहेत, पण यशवंतराव चव्हाण त्या व्यासपीठावर बसलेले नाही आहेत. यशवंतराव चव्हाण श्रेष्ठ साहित्यिक असताना सुद्धा त्यांनी त्या व्यासपीठाचा, विचारमंचाचा त्यांनी सन्मान ठेवला. असे यशवंतराव चव्हाण हे श्रेष्ठ साहित्यिक आहेत. त्यांची पुस्तकाची नावं युगांतर आहे, सह्याद्रीचे वारे आहे, कृष्णाकाठ आहे, ऋणानुबंध अशी बरीच साहित्य संपदा ही त्यांच्या नावावर आहे. यशवंतराव चव्हाण यांची कारकीर्द कशी आहे ती आपण समजावून घ्यायची आहे. इसवी सन एकोणीसशे छप्पन्नमध्ये स्थापन झालेल्या द्वैभाषिक मुंबई राज्याचे ते पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड झाली. तसेच मुंबईसह स्वतंत्र महाराष्ट्र निर्माण झाल्याच्या नंतर एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड झालेली आहे. इसवी सन एकोणीसशे बासष्टमध्ये चीन युद्धाच्या काळामध्ये तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी यशवंतरावांची नेमणूक देशाच्या संरक्षण मंत्री पदावर केली. हा त्यांच्या कारकिर्दीचा सर्वोच्च बिंदू म्हणता येईल. पुढील काळात त्यांनी उप परराष्ट्रमंत्री, उप उपपंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्रमंत्री परराष्ट्रमंत्री ही पदं यशस्वीरित्या त्यांनी भूषवली. केंद्रात जनता पक्षाचे सरकार असताना एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर तेव्हा ते विरोधी पक्षनेते होते. तसेच ते पुढे आठव्या केंद्रीय वित्त आयोगाचे अध्यक्षही होते. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असताना त्यांनी काही महत्त्वाच्या योजना राबवल्या. यशवंतराव चव्हाण यांचे आर्थिक विचार आपण समजावून घेतले पाहिजेत. यशवंतराव चव्हाण यांचे आर्थिक विचार प्रामुख्याने शेती, उद्योग, सहकार, समाजवाद, आर्थिक विषमता, विकासातील समस्या आणि नियोजनाचे महत्त्व इत्यादीशी निगडीत आहेत. यशवंतराव चव्हाण यांनी कृषीविषयक विचार मांडताना शेतीच्या मालकी हक्काचा प्रश्न, भूमिहीनांचा प्रश्न व कृषी विकासासाठी उपाय यावर अधिक भर दिला. त्यांच्या मते, यशवंतरावांच्या मते जमीन कसणारा शेतजमिनीचा मालक असावा. यशवंतरावांनी सामाजिक समता व सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून शेतीचा विचार केला. भारतात शेती क्षेत्रामध्ये भूमिहीनांची संख्या अधिक आहे, म्हणून वाजवीपेक्षा अधिक जमिनी असणाऱ्या लोकांनी त्यांच्या जमिनीचा एक ते दोन टक्के जमीन ही त्यांना द्यावी. तसेच जमीन अविकसित असल्याने ती अनुत्पादक व पडीक राहिली आहे. अशा जमिनी लागवडीखाली आणणं हे अत्यावश्यक आहे.
शेती व्यापारी तत्वाने केली पाहिजे. शेतीच्या आधुनिकीकरणाच्या मार्गातील अडथळे दूर केले पाहिजेत. नद्यांच्या पाण्याचा शेतीसाठी वापर केला पाहिजे. नद्यांवर धरणे बांधली पाहिजेत. धरणे बांधल्याने विस्थापित होणाऱ्या लोकांचे पुनर्वसन केले पाहिजे. शेतकऱ्यांनी कृषीशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे असे मत त्यांनी मांडले. यशवंतराव चव्हाण हे समतोल विकासाचे पुरस्कर्ते होते. माणूस विकास म्हणून विकास योजना आखताना अविकसित विभागांचा आधी विचार केला पाहिजे. ग्रामीण औद्योगिकीकरणाबाबत ते म्हणायचे की ग्रामीण भागामध्ये उद्योग सुरू करून शेती आणि उद्योगांची सांगड ही घातली गेली पाहिजे. किती महत्त्वाचा विचार आहे. शहरी व ग्रामीण अर्थव्यवस्थेची सांगड घालून शहराकडे धाव घेणारा श्रमिकांचा लोंढा हा आपल्याला थांबवता येईल, थोपवता येईल. औद्योगिक विकासासाठी नियोजन हे महत्त्वपूर्ण आहे. देशाचा संतुलित आर्थिक विकास व्हावा यासाठी ते औद्योगिक विकासाच्या मास्टर प्लॅनची कल्पना मांडतात. अविकसित भागामध्ये विकासासाठी त्यांनी संयुक्त औद्योगिक क्षेत्राची कल्पना मांडली. याशिवाय राष्ट्राच्या आर्थिक विकासासाठी ते सहकाराचा पुरस्कार करतात. भारतासारख्या कृषीप्रधान देशाच्या विकासासाठी सहकारी तत्वे ही फार उपयुक्त ठरतात. योजना कोणत्या आणल्या यशवंतरावांनी? पंचायत राज या त्रिस्तरीय म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या व्यवस्थेची सुरुवात ही त्यांच्या माध्यमातून घडली आहे. राज्य पंचवार्षिक योजनांचा प्रारंभ, आर्थिक विकास, पंचायत राज, प्रशासकीय विकास, कोल्हापूर प्रकारच्या बंधाऱ्यांचा प्रचार, कोयना व उजनी ह्या प्रमुख प्रकल्पांच्या उभारणीला गती म्हणजे मूलभूत सोयीसुविधांचा विकास त्यांनी केला. अठरा सहकारी साखर कारखान्यांची स्थापना त्यांनी केली, म्हणजे सहकाराला त्यांनी चालना दिलेली आहे. मराठवाडा म्हणजे आत्ताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि कोल्हापूर विद्यापीठ यांची म्हणजे शिवाजी विद्यापीठाची स्थापना ही यशवंतरावांनी केलेली आहे. शैक्षणिक विकास हा त्या माध्यमातून होताना आपण बघत आहोत, अनुभवत आहोत. राज्यातील कृषी विद्यापीठाच्या स्थापनेतही संकल्पनात्मक सहभाग हा त्यांचा आहे, म्हणजे कृषी विकास हा त्यांनी केला. मराठी साहित्य संस्कृती महामंडळ आणि विश्वकोश मंडळाची स्थापना त्यांनी केली. सांस्कृतिक विकास यातून हा घडत गेलेला आहे. गुरुस्थानी मानायचे यशवंतराव चव्हाण कोणाला? तर्कतीर्थ जे अतिशय विद्वान होते, ज्यांना ज्ञान महर्षी असं म्हणता येईल, ते कोण? लक्ष्मण शास्त्री जोशी. त्यांना त्यांनी मराठी विश्वकोश मंडळाची जी धुरा आहे, मराठी विश्वकोश हे तुमच्या हातून, तुमच्या संपादनत्वाखाली, नेतृत्वाखाली हे तयार व्हायला पाहिजेत, हा त्यांचा अट्टहास होता. आणि जे सध्या आपण मराठी विश्वकोश बघतोय, वीसपेक्षा अधिक त्याचे खंड आलेले आहेत. मराठी भाषेमध्ये विश्वाचं ज्ञान ह्या माझ्या महाराष्ट्राला मिळालं पाहिजे ही जाणीव त्यामागं होती आणि ते सध्या आपण अनुभवत आहोत.
तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशीपासून ते नाधो महानोर यांच्यापर्यंतच्या विचारवंताशी आणि साहित्यिकांशी त्यांचे चांगले संबंध होते. कृष्णाकाठ, ऋणानुबंध आदी पुस्तकातून त्यांच्यातील लेखकही आपल्याला प्रकर्षानं दिसतो. नागपूर येथे दीक्षाभूमीवर डॉक्टर आंबेडकर यांचे स्मारक उभारण्याचा निर्णय तसेच त्यांच्या आदरापोटी आदरापोटी डॉक्टर आंबेडकर जयंतीची सुटी चौदा एप्रिलला देण्याची प्रथा ही यशवंतरावांनी महाराष्ट्रामध्ये सुरू केलेली आहे. जेव्हा आपण जय भीम म्हणतो तेव्हा जय भारत म्हणावं. जय भीम म्हणजेच सत्य, न्याय, समता, बंधुता की जय हो असं ते आहे आणि जय भारत. ते आधुनिक महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतरावांना आपण त्यांना ओळखतोय. यशवंतरावां चव्हाणांचे चरित्र किंवा व्यक्तिचित्रण वर्णन करणारी पुस्तकं ही बरीच आहेत, ती आपण अनुभवली पाहिजेत. त्यामध्ये मी उल्लेख करतो आहे आधुनिक महाराष्ट्र के शिल्पकार लेखक के जी कदम, आमचे नेते यशवंतराव, रमणलाल शहा, कृष्णाकाठचा माणूस अरुण शेवते, घडविले त्यांना माऊलीने ग श खोले, Chavan and the trouble decide T V Kunhikrishnan, Chavan the man of crisis B B Kale, नव महाराष्ट्राचे शिल्पकार दत्तात्रय बारसकर, भारताचे सुपुत्र यशवंतराव चव्हाण, डॉक्टर पंजाबराव जाधवांचं हे पुस्तक आहे man of crisis Baburao Kale, मुलांचे यशवंतराव चव्हाण जे के पवार यांचं पुस्तक आहे. यशवंतराव इतिहासाचे एक पान रामभाऊ जोशी जे त्यांचे सहकारी राहिलेले आहेत त्यांनी ते पुस्तक लिहिलं, इथे येऊन गेले यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहामध्ये. त्यांच्या कित्येक आठवणी त्यांनी सांगितल्या, त्यातून आपल्याला यशवंतरावांचं मोठेपण हे कळलेलं आहे. यशवंतराव एक इतिहास रामभाऊ जोशी यांचं पुस्तक, यशवंतराव चव्हाण प्राध्यापक डॉक्टर कायदे कायंदे पाटील यांचं पुस्तक आहे. यशवंतराव चव्हाण चंदुलाल शहा, यशवंतराव चव्हाण गाजते कीर्ती दुहिता, यशवंतराव चव्हाण चरित्र अनंतराव पाटील, यशवंतराव चव्हाण चरित्र बाबुराव बाळाजी काळे, यशवंतराव चव्हाण जीवन दर्शन पंजाबराव जाधव, यशवंतराव चव्हाण व्यक्तित्व व कर्तृत्व गोविंद तळवलकर तळवळकर, यशवंतराव चव्हाण व्यक्ती व कार्य कृ भा बाबर, यशवंतराव चव्हाण व्यक्ती और कार्य हिंदीमध्ये परमार रंजन यांनी लिहिलंय. यशवंतराव बळवंतराव चव्हाण नामदेव भटकर यांचं हे पुस्तक आहे. यशवंत स्मृतिग्रंथ गंध हे रामभाऊ जोशी यांचं पुस्तक. यशस्वी यशवंतराव राध गुरव यशोधन यशवंतराव चव्हाण यांचे निवडक विचार संकलन Vinayak Patil, Y B Chavan a political biography D B Karnik, सह्याद्रीचा सुपुत्र डॉक्टर नम जोशी, मराठी, इंग्रजी, हिंदी, सिंधी, गुजराती भाषेमध्ये हे पुस्तक आपण वाचू शकतो. सोनेरी पाने, भावी गोगटे, ही ज्योत अनंताची, रामभाऊ जोशी, थोरले साहेब कादंबरी आहे प्राध्यापक डॉक्टर विजय पाथरीकर यांची. यातली बरीच पुस्तकं मी स्वतः वाचलेली आहेत. यशवंतराव चव्हाण समग्र संदर्भ साहित्य हे पुस्तक आहे. हे पुस्तकही माझ्या संग्रहात आहे. यशवंतराव चव्हाण यांच्याबाबत कुणी काय काय लिहिलेलं आहे त्याबाबतचं पुस्तक आहे. यशवंतराव चव्हाणांची ग्रंथसंपदा कोणती आहे, त्यांनी काय काय लेखन केलेलं आहे. आपले नवे मुंबई राज्य इसवी सन एकोणीसशे सत्तावन्न, ऋणानुबंध ललितलेख एकोणीसशे पंच्याहत्तर, कृष्णाकाठ आत्मचरित्र पहिला खंड खंड एकोणीसशे चौऱ्याऐंशी हे पुस्तक आपण वाचू शकतो. भूमिका एकोणीसशे एकोणऐंशी, महाराष्ट्र राज्य निर्मिती विधेयक एकोणीसशे साठ, विदेश दर्शन सह्याद्रीचे वारे एकोणीसशे बासष्ट हा भाषण संग्रह आहे. युगांतर एकोणीसशे सत्तर, स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्योत्तर हिंदुस्थानच्या प्रश्नांची चर्चा यात तुम्हाला दिसेल. यशवंतराव चव्हाणांचे भाषण संग्रह सुद्धा आपल्याला वाचायला मिळत आहेत, पुस्तिका आहेत. असे होते कर्मवीर, भाऊराव पाटलांवर सह्याद्रीच्या दिवाळी अंकातील लेख एकोणीसशे अडुसष्ट, इंडियाज फॉरेन पॉलिसी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, उद्याचा महाराष्ट्र चव्हाण यांची भाषण पुस्तिका एकोणीसशे साठ, काँग्रेसच्या मागेच उभे राहा औरंगाबाद येथील भाषण पुस्तिका, कोकण विकासाची दिशा कोकण विकासाचे यशवंतराव चव्हाण यांनी केलेले विवेचन पुस्तिका एकोणीसशे साठ, ग वा मावळकर स्मारक ग वा मावळणकर स्मारक व्याख्यानमालेमध्ये प्रत्यक्ष आंदोलन और संसदीय लोकतंत्र या विषयावरचं त्यांचं व्याख्यान ही पुस्तिका एकोणीसशे एकसष्टची आहे. जीवनाचे विश्वरूप काही श्रद्धा काही छंद पुस्तिका एकोणीसशे त्र्याहत्तर, पत्रसंवाद संपादक स मा गर्गे दोन हजार दोन, पक्षावर अभंग निष्ठा राजकारणातील माझी भूमिका पुस्तिका, महाराष्ट्र म्हैसूर सीमा प्रश्न पुस्तिका एकोणीसशे साठ. आणखी पुस्तक आहेत त्यांचाही आपण संदर्भ घेऊया. महाराष्ट्र महाराष्ट्र म्हैसूर सीमा प्रश्न पुस्तिका एकोणीसशे साठ, महाराष्ट्राची धोरण सूची पुस्तिका एकोणीसशे साठ, यशवंतराव चव्हाणांची महत्त्वपूर्ण भाषणं सत्तरीच्या दशकाचा शुभारंभ एकोणीसशे एकाहत्तर, the making of India's foreign policy एकोणीसशे ऐंशी, युगांतर निवडक भाषणांचा संग्रह एकोणीसशे सत्तर, लोकांचे समाधान हीच यशस्वी राज्यकारभाराची कसोटी, राज्याच्या एक्केचाळीस जिल्ह्यांच्या कलेक्टर परिषदेपुढे केलेल्या भाषणाची पुस्तिका एकोणीसशे सत्तावन्न, वचनपूर्तीचे राजकारण अखिल भारतीय काँग्रेसच्या फरीदाबाद व बंगलोर अधिवेशनातील दोन भाषणं पुस्तिका एकोणीसशे एकोणसत्तर, विचारधारा भाषण संग्रह एकोणीसशे साठ, वाइंड्स ऑफ चेंज एकोणीसशे त्र्याहत्तर, विदर्भाचा विकास महाराष्ट्राचे कर्तृत्व जागे केले पाहिजे भाषण पुस्तिका एकोणीसशे साठ, विदेश दर्शन परदेशातून पत्नीला लिहिलेल्या पत्रांचा संग्रह संपादक रामभाऊ जोशी दोन हजार सतरा, शब्दांचे सामर्थ्य भाषणे दोन हजार संपादक राम प्रधान, शिवनेरीच्या नौबती हा भाषण संग्रह तळवलकर गोविंद लिमये प्रकाशक पुणे व्हिनस बुकस्टॉल एकोणीसशे एकसष्ट, सह्याद्रीचे वारे भाषण संग्रह एकोणीसशे बासष्ट, हवाये सह्याद्री की सह्याद्रीचे वारे या पुस्तकाचा हिंदी भाषेमध्ये अनुवाद आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा पुस्तक महत्त्वाचा चित्रपट आपण जो अनुभवला, जसं अतिशय उत्कृष्ट असं दिग्दर्शन केलं होतं ते म्हणजे दिग्दर्शक श्रेष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांनी तो चित्रपट आपण बघितला, यशवंतराव चव्हाण बखर एका वादळाची. मार्च दोन हजार चौदामध्ये हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. यशवंतराव चव्हाण यांच्या नावानं ज्या संस्था आहेत, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूड पुणे, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह मुंबई, रिक्लेमेशन मुंबई, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान जगन्नाथ भोसले रोड मुंबई, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ Nashik, Yashwantrao Chavan memorial municipal hospital Pimpri Pune, Yashwantrao Chavan विकास प्रशासन प्रबोधिनी यशदा पुणे, यशवंतराव चव्हाणांचे पुतळे कराड इथं आहेत, यशवंतराव चव्हाण स्मृती सदनाच्या समोर, Yashwantrao Chavan college of science आणि सह्याद्री सहकारी साखर कारखाना यशवंतराव प्रांगणामध्ये आहे, पिंपरी पुणे फलटण सातारा लातूर महापालिकेच्या प्रवेशद्वाराच्या पुढे आहे, संसद भवनाच्या लॉबीमध्ये नवी दिल्लीला आपल्याला अनुभवता येईल. आणखी बरीच अशी माहिती आपल्याला ही समजावून घेता येईल. पण यशवंतराव चव्हाणांना समजावून घ्यायचं असेल त्यांचं आत्मकथन आपण वाचावं, त्यांचं चरित्र वाचावं. असे कार्यक्रम म्हणजे यशवंतराव चव्हाणांच्या नावानं त्यांच्याबाबतची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि ज्या ज्या क्षेत्रात यशवंतराव चव्हाणांनी कार्य केलं त्या प्रत्येक क्षेत्राला न्याय देण्यासाठी असेल, म्हणजे कृषी असेल, सहकार असेल, शिक्षण असेल, समाजकारण असेल, युवकांबाबत असेल, महिलांच्या बाबत असेल, शेतकऱ्यांबाबत असेल, प्रत्येक घटकांना न्याय द्यायचं कार्य हे यशवंतरावांनी केलं. आणि हेच कार्य यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह गेल्या चाळीस वर्षापासून आपल्या अंबाजोगाईमध्ये हा कार्यक्रम इथं नेहमी घेत आहेत. आणि त्यामध्ये यशवंतरावांच्या व्यक्तित्वाचे आणि कर्तृत्वाचे पैलू जे आहेत ते इथं उलगडून दाखवले जातात. मोठे मोठे साहित्यिक विचारवंत इथं येतात आणि भाषणं करतात, वेगवेगळे इथं कार्यक्रम होतात, कित्येकांच्या मुलाखती होतात, इथं संगीत सभा असते, कवी संमेलन असतं, शेतकरी परिषद असते, युवक परिषद असते, महिला परिषद असते, लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा असते. काय म्हणून सांगू, वेगवेगळी चित्रकलांची प्रदर्शनं असतात. आता यशवंतराव चव्हाण आणि बाबा आमटे यांची किती गाढ मैत्री होती मी काय सांगावं तुम्हाला, मी वाचल्यास तुम्हाला कळेल. त्या बाबा आमटे यांच्या शाळेतील शिक्षक प्रल्हाद ठक यांनी स्वतःच्या रक्तामधून महामानवांची चित्र साकार केलेली आहेत. त्याबाबतचं प्रदर्शन इथं भरलेलं आहे. कडधान्यापासून त्यांनी रांगोळी काढलेली, रांगोळी चित्र यशवंतरावांच्या बाबत आणि भगवानराव लोमटे यांच्या बाबत हे इथं पुस्तक इथं आहेत, उपलब्ध आहेत. पंचवीस सव्वीस सत्तावीसला हा समारोह असतो. आपण या समारोहासाठी आलं पाहिजे ही कळकळीची विनंती मी करतो आहे. त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण यांच्याबाबतची कृतज्ञता मी व्यक्त करतो आहे. आणि सगळं सांगताना या सगळ्या वाटचालीमध्ये भगवानराव लोमटे असतील, त्यांचे सहकारी असलेले भगवानराव शिंदे असतील, त्याचबरोबर प्राध्यापक प्रकाश प्रयाग, प्राध्यापक सुधीर वैद्य, प्राध्यापक अरुण नायगावकर, प्राध्यापक कमलाकर कांबळे हे जवळपास सर्व माझे गुरुजन आहेत. आणि ज्याला चालतं बोलतं काय म्हणत त्यांना आपण, एक ज्ञानाचा असा एक फिरता परीघ जो आहे ते म्हणजे दगडू लोमटे. हे सगळं इथं करतायत. त्यांना त्यांचे सगळे संस्थेचे स-, सहकारी कर्मचारी राजपाल लोमटेजी असतील, दगडू लोमटे त्यांचे सगळे बंधू असतील, सतीश लोमटे असतील आणि सगळे त्यांचे बंधू सहकारी, त्यांचे नातेवाईक आणि सगळे कर्मचारी, इथले पदाधिकारी, हे सगळे इथे खूप चांगलं असं कार्य इथे करताना दिसत आहेत. बरेच लोक यामध्ये ज्यांनी खूप मोठी वाटचाल या यशवंतराव चव्हाण समारोहामध्ये केलेली आहे आणि योगदान दिलेलं आहे. सगळ्यांचाच उल्लेख इथं शक्य नाही आहे, पण या सगळ्याप्रती मी कृतज्ञता व्यक्त करतोय. मी कमलाकर राऊत जो काही तुम्हाला दिसतोय साहित्यिक किंवा अजून काय तुम्ही जे समजता, हे व्यक्तित्व घडण्यामध्ये हा यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह हा अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे. त्याप्रतीही मी कृतज्ञता इथं व्यक्त करतो आहे. आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आहे. आज कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला आपण यावं. व्याख्यान आहेत, पुन्हा संगीत सभा आहे, कोण कोण आहे काय काय अधिक माहिती आपल्याला आप-, माहिती आहे, आपण यावं ही हार्दिक शुभेच्छा इथे मी आपल्याला देतो आहे.